काय झालं रे बाबा?
काय झालं ते रात्री चॅटिंग पाहिली ना माझ्या बायकोने.
अरे बापरे, मग आता
मग आता हुसकून द्यायला मला घरातून, आता काय करायचं?
कधी बघितलं ते?
रात्री.
अरे देवा देवा देवा, मग आता?
आता हुसकून दिलं, आता काय?
अरे तू डिलीट करायची ना बाबा मग.
लक्षात नाही ना राहिलं माझ्या.
आता मग काय जा- जास्त भांडणं झाले का?
आणि मग हुसकून द्यायला मला, पैसे काढून घेतले सगळं, फक्त मोबाईल द्याला.
अरे देवा देवा देवा, तरी म्हटलं तुम्हाला एवढं अर्जंट का बरं इथं बोलवलंय? माझ्या लक्षातच येत नव्हतं तू का बरं इथं बोलवलंय मला.
मग आता तुझ्या संगच राहणं लागेल मला आता. काय
ए बाबा माझ्यासोबत नाही, कारण माझा नवरा अधून मधून महिना पंधरा दिवसातून घरी येत राहतो.
मग आता मी कुठं राहू?
ए बाबा कुठं पण तुझी व्यवस्था करून घे, मी काय करू त्याला?
आता माझ्याकडे पैसे नाही, काहीच नाही, कसं कुठं राहू मी आता?
अरे तर मग मी काय करणार आहे? कुठेतरी एखादं काम शोध, तिथं राह तू, मी काय करू मग?
आता काम शोधायला याला त्याला टाईम लागेल का नाही? लगेच काम देतं कोणी?
अरे मग आता बघ काहीतरी कर.
काय करू आता? रात्रीपासून एक तर जेवेल नाही माहिती आहे का, जेवण सुद्धा दिलं नाही रात्री.
आपण रात्री बोललो त्याच्यानंतर तिने लगेच भांडण केलं का?
हां हां,
अरे देवा देवा, मग तर आता प्रॉब्लेमच झाला.
रात्री बाहेर झोपेल होतो, जेवण सुद्धा दिलं नाही मला. रात्रीपासून उपाशी, भूक लागली माहिती आहे का आता.
अरे बापरे बापरे बापरे, मग तुझ्याकडे आता काही पैसे नाही का?
काहीच नाही होते ते काढून घेतले तिने.
अरे बाबा तर एक काम कर, पाच दहा मिनिटं इथं बस, तिचा फोन बिन आला ना तू जाय घरी.
ती फोनच करणार नाही आता.
लय आगाव आहे का ती?
हो लय आगाव ते.
लय तिखट मिरची.
हां
अरे बापरे, आता मग आता काय करायचं मग?
येऊच नको म्हणे तू आता परत माझ्याकडं. आता तिच्या संग चॅटिंग केली ना तिच्या संगच राह म्हणे तिकडं.
अरे बापरे बापरे, नाही नाही रायबी नाही, माझ्याकडून काय होणार नाही, मला पण लेकरं बाळ आहे बाबा, मला संसार आहे मी.
मग आता मी काय करू, मी कुठे राहू? तू कशाला चॅटिंग केली माझ्यासोबत?
अरे बाबा मला कसं वाटलं आपण थोडा वेळ बोलू, मला झोप येत नव्हती म्हणून म्हटलं तुझ्यासोबत चॅटिंग करावं म्हणून मी केली.
आपण आता ही चॅटिंग अशी भोवली ना मला, हुसकून द्यायला घरातून, त्याचं काय करायचं?
मग आता काय करू मी? जाऊ दे कुठेतरी मित्रा मित्राची तर थांब तू.
मित्र नाही कोणी, नाही नाही म्हणता मित्र पण मला.
मग आता काय करणार तू?
आता काय कुठेतरी राहणं लागेल नाही, तुझ्या पैसेच राहतो.
ए बाबा माझ्यापाशी काय राहायचं म्हणू नको, कारण माझा नवरा ना कधी मला बघितलं ना तुला घरात तर पार तो सगळं धिंगाणा करून टाकल, माझा संसार तुटून जाईल सगळा.
मग आता कुठे जाऊ मी?
कुठेतरी कर तू ऍडजस्ट.
कुठं करू ॲडजस्ट? तुझ्याशिवाय कोणीच नाही ना मला.
अरे मान्य आहे मला, माझ्याशिवाय तुला कोणी नाहीये, पण आता कर ना तू काहीतरी.
मग काहीच करू शकत नाही मी आता, तुझ्याशिवाय कोणीच नाही मला आता, तुझ्याच पैसे राहणार मी.
नाही रे बाबा मी तर नाही ऍडजस्ट करणार. तुला एक काम करू, करून भाड्याने घेऊन देऊ का मी?
हा चालन ना, हा चालन.
हा मग काय कर, दोन तीन दिवसासाठी तुला एखादी रूम भाड्याने घेऊन देते आणि ते तू बघ, ते तुझ्या बायकोचा राग शांत झाला तर मग तिने जर फोन केला तर मग निघून जाय तू.
मग दोन तीन दिवस थांबव, आणि तिचा राग शांत नाही झाला मग काय करायचं?
हा कारण मी माझ्या घरात, अरे होईल बाबा, सगळ्या बायांचा राग होतो, माझ्या बिनावर सोबत भांडणं होते ना, मी तीन चार दिवसात त्याला परत बोलून घेते घरी.
बाई ही लय बेकार ही, लय आगाव आहे.
बापरे लयच आग
तू तरी बरी एक टायमाला तिच्यापेक्षा लय आगाव आहे ती.
बाई ग, आता काय करायचं मग? चल एक काम करू, हाय तीन चार दिवसाचा राग शांत नाही झाला तर मग बघू आपण नंतर.
बरं आता मला लय भूक लागली, रात्रीपासून जेवेल नाही मी.
हा मग काय करू आता?
थोडेफार पैसे असतील ना ते, आम्ही हॉटेलमध्ये जातो जेवण करतो.
म्हणजे मी तुला पैसे देऊ?
मग आता चॅटिंग तू केली ना माझ्या संग,
आता माझ्याकडे तर पैसे बाबा नाही आता.
हॉटेलमध्ये जातो, काहीतरी खातो मी.
हा.
थोडं भूक लागेल मला.
किती पैसे देऊ तुला?
दे दहा वीस हजार रुपये असतील तर.
अरे तुला दहा वीस हजार रुपये एवढं काय करायचंय तुला?
मग आता राहायचं खाणं पिणं माझं.
अरे तर रूम भाडं मी देते, त्याचं नको तू टेन्शन घेऊ. ती बाई माझ्या ओळखीची आहे.
हां.
रूम भाडं मी देते, तुला खाय प्यायला एक दोन हजार रुपये देते ना मी.
बरं ठीक आहे, चालतंय मग.
हा एक दोन हजार होईल ना?
हां चालेल ना.
फोन पे करते आणि तिथं तू नाश्ता करून घे मग ना.
हां. बर, ते रूमचे पैसे नको टाकू, माझ्याजवळ दे, मी करून घेतो रूम.
बरं त्याचे दोन हजार टाकते नाश्त्याला तुला, म्हणजे दोन तीन दिवस तुला पास होते ना, असे तीन एक हजार रुपये, असे पाच हजार टाकते तुला मी.
हां.
हा
बर चालेल.
तू तर कधी मला एवढे पैसे दिले नाही बाबा, पण माझ्या कोणच घ्यायला लागलं तू.
मग आता चॅटिंग मी केली का?
म्हणजे चॅटिंग केली म्हणून मलाच आहे का ते त्रास?
मग आता नसतं त्याने पाहिलं चालू होतं ना आपलं सुरळीत.
अरे मला झोप येत नव्हती रात्री ना, म्हणून म्हटलं तुझ्यासोबत हाय टाकला, तू मला ऑनलाईन दिसला म्हणून मी चॅटिंग केली.
हां.
हा
मग ते ऑन चॅटिंगमुळे झालं नाही सगळं. रात्री चॅटिंग कशाला करायची?
अरे बाबा मला वाटलं तू ऑनलाईन दिसला म्हणून मी केली.
हां, पण ते आता गोंधळ झाला ना सगळा, ऑनलाईन होतं म्हणून.
हे बघ त्याच नंबरवर टाकून आहे भैया.
हां हां ठीक आहे.
हा हे बघ आले का बघ बरं.
वाजला फोन तसा.
हा
हां आले आले.
आले ना, पाच हजार केले बरं का.
बर.
आता तीन चार दिवस काही मला फोन बिन करू नको.
हां.
त्याचा राग शांत झाला का फक्त मला सांग, त्याचा राग शांत झाला मी जातो म्हणून. हा कुठेतरी राहून घे, एखादा रूम बिम कर आणि नाश्ता बिष्टा बाहेर करायचा आणि थोडंफार कुठं मित्रासोबत काम बिम मला जाय.
बर ठीक आहे, चालतं आहे. हां हां. बघतो आता, मित्राला फोन लावतो तसा मी.
हा हा कुठं काम असेल तर जाय मग.
हां.
हा कारण जाऊ का आता माझ्या नवऱ्याने जर मला बघितलं ना इकडं तर परत लफडं होऊन जाईल.
आता जेवण करतो जाऊन, लय भूक लागली मला. हां.
तुझा संसार तर तुटला, माझा बी तुटून जाईल.
बरं.
जाऊ का मग मी?
ठीक आहे. हां हां.
हा येते. हा.
चला, सोय पाणी झाली आता महिन्याची. पाच हजार रुपये भेटले, महिन्याचं निघून जाईन आपला कसा पण, टेन्शन नाही राहिलं. हिला कुठं माहिती आहे हिला फसवलं म्हणून मी. चला येतो मग, आता जेवतो काहीतरी खातो.